साप्ताहिक राशिभविष्य 1 ते 7 जानेवारी 2024. Shri Swami Samarth. मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Life Aviation या आपल्या यूट्यूब चॅनलवर. 2024च्या पहिल्या आठवड्याचा अनेक राशींच्या जीवनावर सकारात्मक प्रभाव पडतो. जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात अनेक ग्रह त्यांच्या राशी बदलत आहे. यासोबतच या ग्रहांमुळे अनेक प्रकारचे शुभ आणि अशुभ योग तयार होत आहेत. नवीन आठवड्याच्या सुरुवातीला म्हणजेच 2 जानेवारीला बुध वृश्चिक राशीत थेट फिरत आहे. यासह गुरु थेट मेष राशीत राहील, त्यामुळे गजकेसरी योग तयार होत आहे. यासोबतच वृश्चिक राशीमध्ये बुध आणि शुक्राचा संयोग आहे, ज्यामुळे लक्ष्मीनारायण योग तयार होईल. यासोबतच शुक्रामुळे मालव्य राजयोग तयार होत आहे. अशा परिस्थितीत हा आठवडा अनेक राशींच्या लोकांच्या जीवनावर सकारात्मक प्रभाव टाकू शकतो. जाणून घेऊया जानेवारीच्या पहिल्या आठवड्याचे साप्ताहिक राशी भविष्य. मेष साप्ताहिक राशी भविष्य. टीमवर्क आणि युती या आठवड्यात हायलाईट केली आहे. वाटाघाटी सुरळीतपणे पार पडतील आणि करार दीर्घकाळ अधिक सुरक्षितता आणतील. मुलांची अतिरिक्त काळजी आणि लक्ष देण्याची आवश्यकता असू शकते. विभक्त झालेल्या प्रिय व्यक्तींचे लाड करा. तणाव कमी करण्यासाठी तुम्ही ध्यान करायला शिका. वृषभ साप्ताहिक राशी भविष्य. या आठवड्यात ऊर्जेमध्ये चढ उतार होत आहे, त्यामुळे जरा ब्रेक घ्या आणि आवश्यकतेनुसार डिस्कनेक्ट करा. काम आणि प्रवासात होणारा विलंब तुम्हाला निराश करू शकतो, परंतु त्याचा तुम्हाला दीर्घकाळ फायदा होईल. विशेषतः नवीन फोन किंवा कार खरेदी करताना अनपेक्षित बिल किंवा खर्चाची अपेक्षा करा. आरोग्याशी संबंधित बाबींमध्ये सुधारणा होत आहे, परंतु अधिक विश्रांती घ्या. मिथुन साप्ताहिक राशी भविष्य. या आठवड्यात आपल्या अंतर्ज्ञानावर विश्वास ठेवा. विशेषतः जर तुम्हाला वाटत असेल की काहीतरी बंद आहे, थोडे तथ्य शोधणे तुम्हाला उत्तर शोधण्यात मदतही करू शकते. कोणत्याही प्रकल्पाची किंवा सादरीकरणाची काळजी करू नका, कारण गोष्टी योग्य मार्गावर जातील. झोपेचे स्वरूप विस्कळीत होऊ शकते, त्यामुळे तुमच्या शरीराला अधिक विश्रांती द्या. आता बनवलेल्या मैत्रीमुळे उत्साह निर्माण होऊ शकतो आणि एक तुम्हाला सोबतीही मिळू शकतो. कर्क राशी भविष्य साप्ताहिक. या आठवड्यात लवचिक राहा. जीवन तुमच्यासमोर आव्हाने टाकू शकते, म्हणून तुम्ही नेहमीच प्लॅन बी तयार ठेवा. लोक हट्टी असू शकतात, म्हणून ते काय बोलत नाहीत ते तुम्ही ऐका.
आपल्या जीवनाचे आणि आरोग्याचे पूर्ण मूल्यांकन करण्यासाठी ही चांगली वेळ आहे. वाईट सवय सोडा किंवा नवीन फिटनेस रुटीनही सुरू करा. तुमचे भविष्य तुमचे आभार मानेल. सिंह साप्ताहिक राशी भविष्य. या आठवड्यात तुम्ही उदारपणे आणि मनापासून दान कराल. इतरांशी संभाषणे अधिक अर्थपूर्ण होतील आणि तुम्ही त्या स्त्रीशी जवळीक वाढवू शकता जी एकेकाळी फक्त ओळखीची होती. दररोज राशीविषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. बरेच लोक त्यांच्या रहस्यांवर तुमच्यावर विश्वास ठेवतील. एक लहान सुट्टी किंवा पुनर्स्थापना निश्चित केली जाऊ शकते, परंतु खाण्यापिण्यात अतिरेक न करण्याची काळजी घ्या. कन्या साप्ताहिक राशी भविष्य. या आठवड्यात गोष्टी पुन्हा रुळावर आणण्याची वेळ आली आहे. तुमचे काम आणि गृहजीवन व्यवस्थित करा. भूतकाळातील नातेसंबंध सोडून देण्याचा प्रयत्न करा आणि प्रियजन आणि सहकाऱ्यांशी संयम बाळगा. खूप कमी वेळात जास्त साध्य करण्याचा प्रयत्न तुम्ही करू नका. तुमची ऊर्जा पातळी राखण्यासाठी वेळोवेळी तुम्ही तणावमुक्त राहा. तूळ साप्ताहिक राशी भविष्य. या आठवड्यात कर्मानुसार तुमचे विचार आणि कृती तुम्ही जागृत ठेवा. कर्माचे फळ बक्षीस आणि शिक्षा दोन्हीही असू शकते. तुमच्या जीवनात सकारात्मक संतुलनाची अपेक्षा करा आणि प्रशंसा आणि टाळ्या पाहून आश्चर्यचकित होऊ नका. पैशांच्या बाबतीत सुधारणा होईल, कर्जाची परतफेड होईल आणि गुंतवणुकीच्या नवीन संधी निर्माण होतील. आरोग्य संबंधित बाबींमध्ये दुसऱ्या मताची गरजही तुम्ही भासू शकते. वृश्चिक साप्ताहिक राशी भविष्य. या आठवड्यात तुम्ही अस्वस्थ आणि बंडखोर वाटू शकता. बंधने आणि बंधनांपासून मुक्त होऊ इच्छित आहात. प्रिय व्यक्तींसोबत कुशल आणि मुत्सद्दी व्हा, कारण तुमची स्वातंत्र्याची इच्छा त्यांच्या अपेक्षांशी टक्कर देऊ शकते. हे हळूहळू आणि दयाळूपणे करा आणि तुमच्या नवीन स्वातंत्र्याचा तुम्ही आनंद घ्या. धनु साप्ताहिक राशी भविष्य. या आठवड्यात तुम्ही सुसंवाद आणि आंतरिक संतुलन अनुभवाल. वाईट वेळ देखील निघून जाईल हे जाणून आराम करा आणि चांगल्या वेळेचा आनंद घ्या. सर्जनशीलता प्रवाही आहे, म्हणून आपल्या नवीन कल्पनांना मागे ठेवू नका. हा वाढीचा आणि नफ्याचा काळ आहे, त्यामुळे आव्हानांचा सामना करा आणि बक्षिसे मिळवा.
मकर साप्ताहिक राशी भविष्य. हा आठवडा बहुटास्किंग, प्राधान्यक्रम संतुलित करणे आणि काम आणि घर यांच्यातील तारा जोडण्यासाठी आहे. स्वयंरोजगार मकर राशींना उत्पन्नाचा आणखी एक स्रोत दिसू शकतो आणि सल्लागार आणि फ्रीलान्सर अधिक नफ्याची अपेक्षा करू शकतात. नातेसंबंध मागे बसू शकतात, म्हणून पुरेशी विश्रांती घेण्याची खात्री करा आणि ॲलर्जी आणि मोचांपासून सावध राहा. कुंभ साप्ताहिक राशी भविष्य. हा आठवडा उपचार आणि पुढे जाण्याचा आहे. दडपलेला राग, संताप आणि चिडचिड पुन्हा उद्भवू शकते, ज्यामुळे तुम्हाला शहाणपणाने आणि परिपक्वतेने त्याचा सामना करण्यास भाग पाडले जाऊ शकते. दररोज राशीविषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. याला शिक्षा म्हणून पाहू नका, तर तुमच्या स्वतःच्या कल्याणासाठी सुधारण्याची संधी म्हणून पहा. नातेसंबंधांमध्येही स्वतःला व्यक्त करण्याची आणि परिस्थिती स्पष्ट करण्याची वेळ आता आली आहे. मीन साप्ताहिक राशी भविष्य. या आठवड्यात यश हाताशी आहे. नवीन शिकण्यासाठी आणि संधीसाठी खुले व्हा आणि आव्हानांना सामोरे जा. जोखीम टाळा आणि प्रयत्न केलेल्या आणि चाचणीला चिकटून राहा. टीमवर्क हायलाईट केले आहे आणि तुम्ही नवीन लोकांशी कनेक्ट होऊ शकता. प्रेम आणि संबंध मजबूत आहेत आणि प्रतिबद्धता घोषित केली जाऊ शकते. तुमच्या मार्गावर येणाऱ्या चांगल्या ऊर्जेचा तुम्ही आनंद घ्या. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती रोज मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.